CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
Jaysingpur येथील डॉ .जे.जे.मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 98 विद्यार्थ्यांची सायबर सक्सेस पुणे, पल्ले टेक्नॉलॉजीज बेंगलोर, किरण अकादमी पुणे व क्यू स्पायडर्स कनेक्ट अशा विविध सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. पी. माळगे यांनी दिली. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंग विभागाचे 49 विद्यार्थी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाचे 35 विद्यार्थी, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनियरचे चार विद्यार्थी व MCA विभागाच्या 10 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम, व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदूम, कॅम्पस डायरेक्टर डॉक्टर सुनील आडमुटे व प्राचार्य डॉक्टर गोपाल मुलगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. नोकरीसाठी विद्यार्थ्यांची निवड केलेल्या कंपन्या software development, cloud computing, web technology यामध्ये नामांकित आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयामध्ये ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, प्रत्येक विभागाचे ट्रेनिंग प्लेसमेंट कोऑर्डिनेटर, प्राध्यापक, विभाग प्रमुख व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.